विश्वास कोणावर ठेवावा असा प्रश्न पडावा अशी ही बातमी शिक्षकी पेशाला काळीमा फासणारी घटना आहे. कुठल्याही मुलीला सर्वाधिक सुरक्षित वाटणारं ठिकाण म्हणजे घर आणि शाळा असते. पण हीच शाळा एका सहावीत शिकणाऱ्या 13 वर्षाच्या मुलीसाठी नरक बनली. बदलापूरमधील चिमुकलीवरील अत्याचाराची घटना ताजी असतानाच आता इगतपुरीमध्ये शिक्षकी पेशाला काळीमा फासणारी घटना समोर आली आहे. विशेष म्हणजे वर्ग शिक्षकाच्याच मदतीने शाळेतील मुख्याध्यापकाने एका सहावीत शिकणाऱ्या 13 वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याची घटना समोर आली आहे. या घटनेनंतर गावातील लोक आक्रमक झाले असून पोलिसांनी शिक्षक आणि शाळेतील मुख्याध्यापक या आरोपींना ताब्यात घेतले आहे. गेल्या अनेक दिवसापासून राज्यामध्ये अत्याचाराच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. बदलापूरच्या शाळेमध्ये दोन चिमुकलीवर अत्याचाराची घटना समोर आली होती. ही घटना ताजी असतानाच आता इगतपुरीमधील टाकेद बुद्रुक या गावात एक धक्कादायक घटना समोर आली आहे. टाकेद बुद्रुक गावातील अल्पवयीन विद्यार्थिनीला घरकामाच्या बहाण्याने घरी बोलावून शाळेच्या मुख्याध्यापकाने शाळेतील इयत्ता सातवीत शिकणाऱ्या एका 13 वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केला आहे. यात आणखीन एक धक्कादायक बाब म्हणजे यामध्ये मुलीच्या वर्गशिक्षकानेच मुख्याध्यापकाला मदत केली आहे. टाकेद गावाच्या शाळेतील वर्गशिक्षकाने 13 वर्षाच्या मुलीला मुख्याध्यापकाच्या घरी पाठवले. मुलगी घरी गेल्यानंतर मुख्याध्यापकाने घरातील सदस्य विवाह सोहळ्यासाठी बाहेरगावी असल्याची संधी साधत त्याच्यावर अत्याचार केले. मुलीने ही घटना त्याच्या मैत्रिणीला सांगितली आणि त्यानंतर ही घटना त्याच्या मैत्रिणीने आणि मुलीने त्याच्या आजीला सांगितली. त्यानंतर मुलीच्या आजीने घोटी पोलीस स्टेशन इगतपुरी येथे तक्रार दाखल केली. पोलिसांनी तक्रार दाखल होताच आरोपीला ताब्यात घेतले आहे. पोलिसांनी आरोपींना अत्याचाराच्या कलमाबरोबरच पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. भारतीय कायदा कलम 64, कलम 65 आणि कलम 75 तसेच पोस्को ॲक्ट कलम 4, 8, 12 अंतर्गत गुन्हा दाखल करून आरोपींना ताब्यात घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.